राम, श्री ब्रह्मचैतन्य गोंधवलेकर महाराज प्रवचन वीस एप्रिल संतांचा सहवास यावून भाग्य नाही दुसरे खास बाह्य प्रपंच प्राख्य उपाधी त्यासी त्रास नये कथी हीच जाणावी उघड समाधी सावली मातीत पडली तिला दोहुनी नाही घेतली तसेच खरे आहे देहाचे पण ते संतांनाच साधे सर्व संकल्प वर्ज करून अवस्था असावी बालक वृत्ती समान सतत विवेक अखंड चित्ती रामनामी मनोवृत्ती हेची तुम्हा परमप्राप्ती मारुनी खोटी कल्पनावृत्ती रामनाम अखंड चित्ती समाधान संतोष शांती देवाशी सर्व करी अर्पण करी स्वानंदयुक्त परमाचिंतन हित सिद्धी साधूची खून वासना जाळुनी शुद्ध वित्त अहंकार सोडून होई निभ्रांत आता मी रामा राम माझा हे जाणावे पूर्ण संत सहवास त्याला पाही जो देह देहबुद्धी टाकून राही संतास न पाहावे देहात आपण देहा परते होऊन पहावे त्यास नामात ठेवा प्रेम हीच संतांची खून जे जे आपले संगती आले संतांनी त्याचे सार्थकच केले साधूने देह ठेवला तरी सत्तेने जागृत राहिला त्याची ठेवावी आठवण सेवा करावी रात्रंदिन संतांचा सहवास याहून भाग्य नाही दुसरे खास संत चरणी विश्वास त्याने भगवंत जोडला खास लक्ष ठेवावे संताकडे देह लावावा प्रपंचाकडे नाम घ्यावे श्वासोच्छास संत संतुष्ट होईल खास सांगावे संतास नमस्कार जो जगताचा आधार संतांच्या देहाची प्रागती संपली काया आज दिशेनाशी झाली परी अजरामर राहिली राम करता हे जाणून चित्ती जगात संत एसे वर्तती जेणे दुसऱ्या मार्गदर्शक होती संतांचे करावे अनुकरण घ्यावे त्यांचे दर्शन सांगावे आलो आहे आपण विचारावे कठीण वाटा जेणे सुलभ होई व्यवहारी चालता रामा परता नाही लाभ हे धरले जाणे चित्ती त्यास लाभली खरी संतांची संगती त्यांचा आदर्श ठेवावा पुढे कधी न होईल वाकडे स्वतःचे पावावे समाधानं त्याने लोकांचा आणण्याचा प्रयत्न करावा जाणं संतांशी व्हावे अनन्य शरण दुसरीकडे जाण्याचे नाही कारण भाग्याने संत घरी आला अभागी न मानी त्याला सूर्याचा प्रकाश झाला अंधाळ्याला उपयोगी नाही आला तैसी विषयी झाली ज्याची वृत्ती संतांची संगत त्याला न लाभती रामनामा वाचून ज्याचा वेळ जात नाही तोच जीवनमुक्त पाही देहाचे ठिकाणी विरक्त विषयाचे ठिकाण नसे अहम महत्व त्यालाच म्हणतात मुक्त बोधवाक्य रामापरते न मानावित हे सर्व संतांचे मनोगत